भारतीय मराठा महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी महेश परशुराम कदम यांची निवड करण्यात आली आहे. याबाबतची घोषणा मावळते अध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब आहेर यांनी आज ठाण्यात आयोजित जाहीर पत्रकार परिषदेत केली. यावेळी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जयदीप वरखिंडे, सरचिटणीस राम शिंदे, राष्ट्रीय प्रवक्ते राजन गावंड, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती फडतरे, महासंघाचे कार्यकारिणी सदस्य संजीव पाटील, प्रसाद घोरपडे आदीही उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष असलेले महेश कदम गेली अनेक वर्ष स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक तसंच आरोग्यविषयक उपक्रम राबवत आहेत. गतवर्षीपासून भारतीय मराठा महासंघाच्या उपाध्यक्षपदी असलेल्या महेश कदम यांनी मराठा समाजासाठी वेगवेगळ्या माध्यमातून कार्य केले. याची दखल घेत महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने कदम यांची महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ठाण्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रदेश अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी दिली आहे, तेव्हा भविष्यात ही जबाबदारी पार पाडताना संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकारिणी निवडून समाजकार्यात अग्रेसर राहणार असल्याचं महेश कदम यांनी स्पष्ट केलंय. तसंच भविष्यात होणाऱ्या निवडणुकीसाठी योग्य वेळी निर्णय घेऊ, तरी जो व्यक्ती मराठा समाजासाठी चांगलं काम करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. दरम्यान महेश कदम यांची भारतीय मराठा महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानं त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तसंच महेश कदम यांनी यावेळी पत्रकारांशी बोलतानाही विविध विषयांवर चर्चा केली.